लाडक्या बहिणींना आता 10,000 रुपये महिना मिळणार. आमदार अर्जुन खोतकर यांची सुंदरनगर इथं त्यांनी दिली माहिती. सुंदरनगर इथं 3.5 कोटी रुपयांच्या विकास कामांचं आमदार खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन. आज दिनांक 15 रोजी रविवारी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या जालना शहरातील एकूण 67 कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन करण्यात आले. या योजनेतील कामांपैकी चंदनझिरा येथील ITI पाण्याची टाकी ते मारुती मंदिर चौक या 18 मीटर रुंद सिमेंट रस्ता तयार करणे, अंदाजित रक्कम 3 कोटी 49 लाख विकास कामांचा उद्घाटन सोहळा दिनांक 14 रोजी शनिवारी सुंदरनगर इथं पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार अर्जुन खोतकर यांच्या शुभ हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना युवासेना सचिव अभिमन्यू खोतकर, RPIचे मराठवाडा अध्यक्ष ब्रह्मानंद चव्हाण, राजेश राऊत, भाऊसाहेब घुगे, पंडितराव भुतेकर, विष्णू पाचफुले, आत्मानंद भक्त, गणेश सुपारकर यांची उपस्थिती होती. काल शनिवारी जालना शहरातील बडी सडक इथं श्रीरामाचे दर्शन घेऊन आमदार अर्जुन खोतकर यांनी विधानसभा क्षेत्रातील विकास कामांचा श्री गणेशा केला. आमदार खोतकर यांनी जालना शहरांमध्ये विविध ठिकाणी 67 कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन केले. त्यातच सुंदरनगर भागातील ITI पासून ती मारुती मंदिरापर्यंत 3.5 कोटींचं सिमेंट रस्त्याचे उद्घाटन आमदार खोतकर यांच्या हस्ते झाले. यावेळी उपस्थित समोर संबोधन करताना आमदार खोतकर म्हणाले की लाडक्या बहिणींना आता राज्य सरकारचे 1500 रुपये सोडून केंद्र सरकार सुद्धा 7,000 रुपये महिना देण्याचं ठरवलं असून राज्याचे आणि केंद्राचे असे एकूण 10,000 रुपये महिना भेटणार असल्याचं सांगितलंय. यासाठी महिला सक्षमीकरणासाठी मोठी मदत होणार असल्याचंही ते म्हणाले. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या वतीनं आता दररोज पाणीपुरवठा करण्याच्या उद्दिष्टानं आम्ही काम करत असल्याचं खोतकर म्हणाले. यावेळी चंदनझिरा येथील प्रभाकर पवार, सगीर पैलवान, अंबादास चितेकर, गणेश इंचे, जगदीश रत्नपारखे, प्रमोद पवार, अक्षय बनसिले, सुनील आदमाने, गणपत धोत्रे, सीताराम कटारे, रितेश पांचारिया, गणेश चव्हाण, गणेश ढेंबरे, मधुकर जाधव, सचिन सहाणे, शेख जावेद, नाजूक अंभोरे, शांतीलाल राऊत, बबनराव उजड, राष्ट्रवादीच्या महिला आघाडी मंदा ठोकळ इत्यादींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन रामेश्वर गाडेकर यांनी केले, तर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन संतोष रासवे यांनी मानले.
तुम्हाला सांगताना आनंद होतो की आता लाडक्या बहिणीचे दिवस फिरलेले. कसे फिरलेले तुम्हाला ती योजना माहीत पडली की नाही माहीत पडली माहीत नाही मला, परंतु देशाच्या पातळीवर माननीय पंतप्रधान महोदय, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा यांनी आता एक निर्णय घेतला राज्याकडून तुम्हाला किती मिळतात? 1500 रुपये, बरोबर आहे. आता तुम्ही माझं पुढचं ऐकताल तर खुर्ची उठून उभा नका राहू. आता केंद्राने आणि राज्याने निर्णय घेतला की आता विमा म्हणून प्रत्येक महिलेला हे 1500 सोडून 7000 रुपये महिना सुरू करायचा. किती? 7000 रुपये महिना महिलांना सुरू करायच्या संदर्भातला माननीय पंतप्रधान एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आता ते 7000 आणि हे 3000,
10.
अहो काय म्हणजे कामच करणार नाही तुम्ही आता पुढे.
अरे आता कुठं काम करतात कोणी?
हा, दाजीचं काय घरातच बसणार आहे आता.
दाजीच काम.
म्हणजे आता एक चांगली योजना या अनुषंगाने महिलांच्या बाबतीमध्ये, महिलांचं सबलीकरण या संदर्भामध्ये एक चांगली योजना राज्यामध्ये आणि देशाच्या पातळीवर या ठिकाणी येत आहे. मला असं वाटतं की हे चांगल्या पद्धतीने हे काम राज्यातल्या महिला वर्गाला सक्षमीकरण करण्याच्या संदर्भातलं काम या ठिकाणी सुरू होतं. महिला भगिनीला 10,000 रुपये मिळतील, 1500 रुपये मिळाले तर काही महिलांनी नवीन उद्योग सुरू केले. 10,000 मिळतील तर महिला स्वयंपूर्ण होतील, नवीन नवीन उद्योग सुरू करतील आणि या उद्योगाच्या माध्यमातून मुलांचं शिक्षण, मुलींचं शिक्षण या सर्व गोष्टी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतील. देश पातळीवर आणि राज्याच्या पातळीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या योजना भविष्य काळामध्ये या ठिकाणी मिळणार आहेत आणि ह्या योजना आपल्या कल्याणासाठी.